नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्री म्हणजे फक्त नऊ दिवसांचा सण नाही, तर शक्ती, प्रेरणा आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. या नवरात्रीत आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक सुंदर मालिका, नऊ दिवस नऊ कथा आणि नऊ शक्ती, जिथे प्रत्येक दिवशी आपण आपल्या शहरातील अनेक यशस्वी महिलांची गौरवगाथा ऐकणार आहोत. अशा महिला ज्यांनी संघर्षावर मात करून स्वतःचे मार्ग तयार केले. प्रत्येक दिवसाचा रंग आपल्याला त्यांची एक नवी ताकद, नवी ओळख आणि नवी प्रेरणा देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर मालिकेला. आजच्या दिवसाच्या रंगाप्रमाणे शुभ्र चेतना असणाऱ्या थोर शिक्षिका डॉक्टर अलका शेलार. एका साध्या कुटुंबातून आलेल्या पण विचारांनी व कर्तृत्वाने अतिशय मोठ्या असणाऱ्या मुख्याध्यापिका असूनही त्यांनी शिक्षिकेपेक्षा सेविका हा मार्ग निवडला, कारण त्यांना खात्री होती की शिक्षण हेच समाज परिवर्तनाचं एकमेव मोठं साधन आहे. आजवर त्यांनी तब्बल एकशे सदुसष्ट अनाथ आणि निराधार मुलींना दत्तक घेऊन त्यांना शिक्षण दिले आणि त्यांचे भविष्य घडवले. कधी पुस्तकं, कधी सायकल, तर कधी विवाहापर्यंतची जबाबदारी स्वतः उचलून त्यांचे अंधारमय जीवन शेलार यांनी प्रकाशमान केले. त्यांच्या नेतृत्वाखाली आज हजारो विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळत आहे. त्यांच्या अथक परिश्रमांना, संघर्षाला महाराष्ट्र शासनाकडून सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मान केला गेला आहे. फक्त महाराष्ट्रच नाही तर कर्नाटकातील बेंगळुरू येथील विद्यापीठाकडून सुद्धा शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना मानद डॉक्टरेट हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. डॉक्टर अलका या आधुनिक काळातील खऱ्या शारदा, खऱ्या शक्ती, खऱ्या शांभवी आणि खऱ्या मुक्ती ठरल्या आहेत. तर मैत्रिणींनो, ही होती आपली नऊ दिवस नऊ कथा व नऊ शक्ती मालिकेतील पहिली कथा. उद्या भेटूया पुढच्या भागात पुढच्या यशस्वी महिलेसोबत. ही कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुमच्या नजरेत असणाऱ्या अशा महिलेची कथा आम्हाला शेअर करा. धन्यवाद.